News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
सभा मतदारसंघाची जी अंतिम यादी प्रसिद्ध झालेली आहे, त्या यादीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर संशयास्पद दुबार बोगस मतं नोंदली गेलेली आहेत आणि त्या संदर्भात सातत्यानं पुनर्निरीक्षण प्रक्रिया चालू असताना तत्कालीन प्रांत तहसीलदार यांच्याशी आम्ही मंडळी संपर्कात होतो. रितसर तक्रारी या संदर्भात आम्ही दाखल केल्या, पण त्यानंतरही याच्यामध्ये फार काही होईल अशी शक्यता न दिसल्यामुळे या ठिकाणी मी मुंबई उच्च न्यायालयातील सिनियर काउन्सिल CG Gaonekar साहेब यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी रिट पिटिशन दाखल केलेलं आहे. या रिट पिटिशनमध्ये आपण ज्या काही मुद्दे घेतलेले आहेत त्या मुद्द्यांच्या संदर्भात आपल्याला कल्पना द्यावी आणि आपल्या माध्यमातून या मुद्द्यांना प्रसिद्धी द्यावी अशी विनंती करायला आपल्याला आम्ही मंडळींनी बोलावलंय. आपण Panvel विधानसभा मतदारसंघाच्या यादीमध्ये आज मितीला जो अभ्यास आम्ही मंडळींनी केलेला आहे त्यानुसार 85,211 मतं ही दुबार नोंदणीची आहेत, ज्याच्यातली 25,855 मतं ही 188 Panvel मतदारसंघातच मतदारांची दोन दोन वेळेला नोंदलेली आहे. हा प्रकार इतक्या मोठ्या प्रमाणावर आहे की ह्या काही टेक्निकल एरर्स आहेत किंवा चुका आहेत अशातला प्रकार होऊ शकत नाही. तर बोगस मतदान करण्याच्या हेतूनच ही नावं एकाच मतदारसंघामध्ये दोन दोन वेळेला नोंदवलेली आहेत. असं जे ID आहे त्या ID same आहे, त्यांचा फोटो मॅच होतोय, तरी जर एका रोलमध्ये पुनर्निरीक्षणाच्या प्रक्रियेमध्ये अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या लक्षात येत नसेल तर निश्चितपणानं कुठेतरी याच्यामध्ये गडबड गोंधळ आहे.
बोगस मतदान करण्याच्या हिशोबानं हे षडयंत्र केलेलं आहे. याच्या पाठी ज्या निवडणुका झाल्या त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये या तंत्राचा वापर या ठिकाणच्या भाजपा आमदार प्रशांत ठाकूर आणि त्यांच्या सहकार्यांनी केलेला आहे. खेरणे ग्रामपंचायतीची निवडणूक असेल, कधीही ग्रामपंचायत शेतकरी कामगार पक्षाच्या हातातून गेली नव्हती, पण शेवटी बोगस मतदानाच्या नोंदीनं ही ग्रामपंचायत ताब्यात घेण्यात भाजपला यश आलं. रिसेंटली विचुंबे ग्रामपंचायतीची इलेक्शन झाली, 1026 बोगस नावं त्या ठिकाणी नोंदली गेलेली होती आणि त्याच मतानं त्या ठिकाणी त्यांना विजय मिळाला. ही मतं साधारण 16-17 पासून म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दरम्यान किंवा त्याच्या थोडीशी आगेमागे नोंदवलेली आहेत. सातत्यानं त्याच्यामध्ये वृद्धी होते. मुंबई उच्च न्यायालयातील सिनियर काउन्सिल CG Gaonekar साहेब यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी रिट पिटिशन दाखल केलेलं आहे. त्या रिट पिटिशनमध्ये आपण ज्या काही मुद्दे घेतलेले आहेत त्या मुद्द्यांच्या संदर्भात आपल्याला कल्पना द्यावी आणि आपल्या माध्यमातून ह्या मुद्द्यांना प्रसिद्धी द्यावी अशी विनंती करायला आपल्याला आम्ही मंडळींनी बोलावं. निवडणूक निर्णय अधिकारी, SDOंची, तहसीलदारांची आणि जे कोणी अधिकारी आहेत त्या साऱ्यांच्या आम्ही ऍडव्हान्समध्ये भेट देणार आहोत. कारण शेवटी फरक पडतो. 9 साली राहुलजी आले होते, माझ्या कोर टीममधला सहकारी आहे निवडून द्या सांगायला. 14 साली मोदीजी आले, मुख्यमंत्री तर मला वाटतं 40-50 वेळा बंगल्यावर येऊन गेले असतील. अर्थात त्याचा फायदा पनवेल विधानसभा मतदारसंघाला किंवा त्या मतदारसंघातल्या नागरिकांना शून्य, पण त्यांना मात्र मतदारसंघाचा विकास होत नाही, त्यांचा विकास किती वेगानं होतोय आपल्याकडे साऱ्या बातम्या आहेत, सारे आकडे आहेत. त्याच्यामुळे या सगळ्याचा परिणाम शेवटी होतो. आज आपण बघतोय की अनेक ठिकाणी सत्ताधाऱ्यांच्या मर्जीतल्या असलेल्या गुन्ह्याशी संबंधित लोकांवर कारवाई करायची हिंमत पोलीस यंत्रणाही दाखवत नाही. प्रशासकीय यंत्रणा देखील अतिशय तुच्छपणाची वागणूक देणारी जे मंडळी आहेत सत्ताधाऱ्यांच्या इर्दगिर्द फिरणारी, त्यांचं सारं निमूटपणानं सहन करतात अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आपण सांगताय ते बरोबर, आमचा फॉलोअप चालू आहे, पण अपयश आतापर्यंत आलं. आता आम्ही थोडेसे इन ऍडव्हान्स या गोष्टी करतोय. न्यायालयापासून सारे पर्याय वापरून ह्या वेळेला हे षडयंत्र रोखण्याचा आमचा प्रयत्न.